जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
शासनाच्या वतीनं विविध विभागांमध्ये भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मात्र ही प्रक्रिया पेसा अंतर्गत करण्याऐवजी शासनाने हेतू पुरस्कृत ही भरती प्रक्रिया राबवित नसल्याचा गंभीर आरोप करत या भरती प्रक्रियेमुळे बिगर आदिवासी नोकरीचे लाभ घेतील. न्यायालयामध्ये नोकऱ्यांबाबत प्रक्रिया सुरू असतानाच यावर कोणताही स्टे न्यायालयाने दिलेला नाही. त्यामुळे ही प्रक्रिया पेसा अंतर्गत करण्यात यावी या मागणीसह विविध मागण्यांसाठी आदिवासी बांधवांनी आक्रमक पवित्रा हाती घेत नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शनं करत ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी जिल्हाधिकारी व आदिवासी आयुक्त यांना विविध मागण्यांचं निवेदन देखील देण्यात आलं. तसेच ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा झाल्याचं बघायला मिळालं. तसेच 21 ऑगस्टपर्यंत या प्रश्नावर शासनाचं लक्ष वेधण्यात यावं, अन्यथा 21 ऑगस्ट नंतर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
कोणतंही सरकार नव्हतं, हे उपजत आहे. हे सरकार आदिवासींचं सरकार हे उपजत आहे. ज्या नोकऱ्या आम्हाला मिळायला पाहिजे, ज्या आम्ही स्वतःच आमच्या क्षेत्रात मिळायला पाहिजे. आज आदिवासी पेसा क्षेत्रामध्ये, आदिवासी पाचव्या अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्या काही 17 संवर्ग नोकऱ्या आहेत आणि त्या नोकरीवर जे कोणी बाहेरचे नोकरदार आहेत, मी सगळ्यांना या ठिकाणी एक सूचना करतोय, जे काही गावचे सरपंच आले असतील, जे पण कोणी लीडर आले असतील, जे संघटनेचे अध्यक्ष आले असतील, कार्यकर्ते आले असतील, बांधवांनो, पहिलं आपल्या गावकऱ्यांना जागृत करा आणि आपल्या ग्रामसभेमध्ये एक ठराव मंजूर करा. पहिली गोष्ट, आपल्या निवडणुकीवर बहिष्कार टाका.
कारण आपण निवडून कोणाला देतोय? आमदार खासदारांना देतोय. कशासाठी निवडून देतोय? का याने आमचे हक्क अधिकार अबाधित ठेवले पाहिजे, आमच्या आरक्षणानुसार आम्हाला नोकऱ्या मिळायला पाहिजे आणि आमचे जे काही रीतिरिवाज आहेत आणि जे काही रीतिरिवाज हे टिकून ठेवले पाहिजे. परंतु एकदा यांना निवडून दिलं, एकदा निवडून दिलं का या समाजाकडे पाठ फिरून आपल्या पक्षाची गुलामगिरी करणारे नेते आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला निवडणुकीची गरज नाहीये. पाचव्या अनुसूचीमध्ये निवडणूक लागू नाहीये. जर तुम्हाला जर पेसा भरती लागू नसेल, तुम्हाला जर पेसा भरती करायची नसेल तर पाचव्या अनुसूची स्वशासन आहे आणि या 17 संवर्गामधल्या ज्या नोकऱ्या आहेत त्या 17 संवर्गामध्ये तुमच्या क्षेत्रामधले नोकरदार सोडून बाहेरचे नोकरदार असतील तर सरकारने त्या नोकरदार तुमच्या घरी नेऊन ठेवा, मुंबईला मंत्रालयामध्ये नेऊन ठेवा. पाचव्या अनुसूचीमधले नोकरदार सोडून बाहेरचे नोकरदार सोड जे आहेत त्यांनी डायरेक्ट नोकऱ्या सोडा. सरकारने त्यांच्या आपल्या ऑफिसमध्ये जमावा, आपल्या भागामध्ये ठेवू नका त्यांना नोकरीला. बाहेरचे ग्रामसेवक असतील, तलाठे असतील, शिक्षक असतील, कोणी पण असेल बाहेरचे, फक्त पाचव्या अनुसूची आणि पेसा काय आपल्या क्षेत्रातले सोडून बाहेरचे जेवढे असतील यांना म्हणा, बाबांनो, ग्रामसभेनुसार ठराव झालाय, तुम्हाला आम्ही एक निवेदन देतोय, सरकारला पण ते निवेदन द्या, तुम्हाला नोकरीतून आम्ही मुक्त करतोय, तुम्ही सरकारला जाहीर सामील व्हा, सरकारला रिपोर्ट करा, तुमच्या ऑफिसला रिपोर्ट करा का आम्हाला गावामध्ये ग्रामसभेनुसार नोकरीवर बंदी केलेली आहे आणि आम्ही आता सरकारच्या जे काही तुमचं ऑफिस असेल तिथं जमा व्हा आणि त्या जागेवर आपला माणूस उभा करा नोकरीला.
वाघमारे, वाघमारे, ते जशी माणसं येतील तसे बसवत चला ना.
कशाला नोकऱ्या मागायच्या सरकारकडे, कशाला आंदोलन करायचं?
तिथे थांबा ना तुम्ही.
स्वशासनमध्ये पाचव्या अनुसूचीमध्ये जर आमचे हक्क आहे, जर त्याच्यावर सरकारने पाचव्या अनुसूचीनुसार आणि आपल्या राज्यपालांनी जर एक GR काढलेला आहे, तो GR ची तोडमोड करून, पेसा भरतीची तोडमोड करून जर आमच्याच नोकऱ्या घालवत असतील तर आम्हाला तुमच्या नोकऱ्या सुद्धा घालवता येतात. आम्हाला सुद्धा आमचा अधिकार आहे पाचव्या अनुसूचीनुसार आमच्या क्षेत्रामध्ये आमच्याच नोकरदार पाहिजे, तुमचे नोकरदार तुमच्या ऑफिसला जमा करा. काहीच गरज नाही तुमच्या नोकरांची. आमचे बांधव शिकलेत, आता आम्ही शाळा पण चालवू शकतोय, दवाखाना पण चालवू शकतोय, आमचे पोलीस प्रशासन पण उभं करू शकतोय, तलाठी पण चालवू शकतोय. एवढे मुलं बेरोजगार आहेत. तुमचा तुमच्या गावात तलाठी जे आहेत बाहेरचे, त्यांना बाबा मुंबईला मंत्रालयामध्ये भाऊ रिपोर्ट कर. तुमच्या गावातले पोरं शिकलेले आहेत, त्याला तलाट्याचं काम द्या. कोणाला शिक्षक नाही त्याला शिक्षकाचं काम द्या. ग्रामसेवक बनवा. एवढे पोरं शिकलेत, हे काम नाही करू शकत का? करू शकतात. फक्त पाचवी अनुसूची आणि पेसा कायदा आणि ग्रामसभेचा अधिकार अवलंबा तुम्ही. आणि निवडणूक घ्यायचीच गरज नाहीये. काय कशाला पाहिजे आमदार खासदार आपल्याला? आपली ग्रामसभा डायरेक्ट सरकारशी कनेक्ट पाहिजे. डायरेक्ट सरकारशी कनेक्ट. ग्रामसभा जो निर्णय घेईल ते सरकारने ऐकायचा. जो निधी आहे तो ग्रामपंचायत मध्ये ग्रामसभेनुसार खर्च झाला पाहिजे. काहीच गरज नाही आमदार खासदारांची, काहीच गरज नाही. निवडणूक बंद झाली पाहिजे आदिवासी क्षेत्रात पेसा आणि पाचव्या अनुसूचीमध्ये. काहीच गरज आहे निवडणुकीची. डायरेक्ट कनेक्ट आहे पाचवी अनुसूची सरकारची, डायरेक्ट कनेक्ट आहे. संविधानामध्ये लिहिलंय पाचवी अनुसूचीमध्ये सरकारकडून जो निधी येईल आदिवासी क्षेत्रासाठी विकासासाठी जो निधी येईल तो ग्रामसभेला येईल आणि ग्रामसभा डायरेक्ट तोचा सगळा खर्च करून आणि जो काही रिपोर्ट असेल, जे काही फायनान्शियल जो रिपोर्ट असेल, जे ऑडिट असेल ते सरकारला देऊ शकतंय. तेवढी ग्रामसभा सक्षम आहे.
Bureau report, DNA Nashik News, Nashik.